होळी साजरे करण्याचे एक पौराणिक कथा देखील आहे आणि एक शास्त्रीय कारण देखील आहे. पण आपण होळी साजरा करण्यामागील एक रोमांचक आणि थरारक अशी कथा बघूया. तर प्राचीन काळात एक अत्याचारी राजा होता, हिरण्यकश्यप. त्याच्या अत्याचाराने संपूर्ण राज्य हादरले होते. कोणीही त्याच्या आज्ञेचे उल्लंघन करू शकत नव्हते. पण एक व्यक्ती होती जी त्याच्या विरोधात उभी राहिली. त्याचा स्वतःचाच मुलगा. त्याचं नाव होतं प्रल्हाद. हिरण्यकश्यपचा अहंकार आणि विष्णू विरोध. हिरण्यकश्यपने कठोर तपस्या करून ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचे वरदान मिळवले होते. त्याला हे वरदान मिळाले की त्याला ना मनुष्य मारू शकतो ना प्राणी मारू शकतो, ना तो घरात मरेल ना बाहेर मरेल, ना तो दिवसा मरेल ना रात्री मरेल, ना तो आकाशात मरेल ना पृथ्वीवरती मरेल. तर अशा सगळ्या वरदानांमुळे हिरण्यकश्यप हा खूप अत्याचारी राजा बनला होता. या असीम शक्तीमुळे तो स्वतःला देव मानू लागला होता आणि त्याने भगवान विष्णूची पूजा बंद करण्याचा आदेश दिला. पण त्याचा स्वतःचा मुलगाच प्रल्हाद हा विष्णूचा परमभक्त होता. तर प्रल्हादाची अपार श्रद्धा आणि त्याच्यावर मृत्यूचे संकट आणले हे हिरण्यकश्यपूने, म्हणजेच त्याच्या वडिलांनी. जेव्हा हिरण्यकश्यपला समजले की प्रल्हाद दररोज भगवंताची भक्ती करतो, तेव्हा तो संतापला, खूप संतापला. त्याने त्याला विष्णूची भक्ती सोडण्यासाठी धमकावले. पण प्रल्हाद आपल्या भक्तीत अढळ राहिला. राजाने त्याला ठार मारण्याचे अनेक भयानक प्रयत्न केले की डोंगरावरून त्याला खाली फेकून दिले. म्हणजे सैनिकांनी प्रल्हादला एका उंच डोंगराच्या टोकावर नेले आणि खाली ढकलले. त्याचा तर मृत्यू निश्चितच होता, कारण एवढ्या उंच डोंगरावरून त्याला खाली ढकलले होते. भगवान विष्णूंनी आपल्या शक्तीने त्याला हवेतच अलगद झेलले आणि जमिनीवर सुखरूप उतरवले. तर अशा प्रकारे भगवान विष्णूने त्याला वाचवले. पण राजा आणखीनच संतापला. तर दुसरा प्रयत्न त्याने असा केला की विषारी सापांच्या गराड्यात टाकले आपल्या मुलाला, म्हणजे प्रल्हादला. राजाने आदेश दिला, याला विषारी नागांच्या खाईत टाका. प्रल्हादाला हजारो सापांनी वेढले, त्याचे फणा फडफड लागले. तेवढ्यात भगवान विष्णूने सर्व सापांना शांत केले आणि त्यांनी प्रल्हादला काहीही इजा केली नाही. राजा आता क्रूर झाला होता. त्याने तिसरा प्रयत्न केला की तो म्हणाला की आपण प्रल्हादला हत्तीच्या पायाखाली देऊया. जर याला मोठ्या हत्तीने तुडवले तर नक्कीच मरेल. हिरण्यकश्यपने रागाने गर्जना केली. एक प्रचंड हत्ती प्रल्हादाच्या दिशेने धावत येऊ लागला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. प्रल्हाद फक्त विष्णूचे नामस्मरण करत होता. हत्ती थांबला, तो शांत झाला आणि प्रल्हादाच्या पायाशी वाकला. राजा संतापला आणि आता सीमा उरली नाही त्याची. शेवटी हिरण्यकश्यपूने एक मोठा प्रयत्न करायचा ठरवला.
त्याने असा कट केला की हिरण्यकश्यपची बहीण होलिका हिला अग्नीपासून वाचण्याचं वरदान मिळाले होते. राजाने तिला आज्ञा केली, प्रल्हादला मांडीवर घेऊन अग्नीत बस, त्याने जळून मरावे आणि तू वाचशील. अग्नी प्रज्वलित झाला. प्रल्हाद भक्तिमग्न राहिला. श्रीहरी, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, असा तो म्हणत राहिला. पण एक गोष्ट जी कोणालाच माहीत नव्हती ती अशी, ते वरदान फक्त होलिका एकटी असताना लागू होत होते. अचानक ज्वाळा प्रचंड उंच गेल्या. होलिका आगीमध्ये होरपळू लागली. तिच्या किंकाळ्या आसमानात घुमू लागल्या. पण प्रल्हाद मात्र शांत आणि सुखरूप होता. तर आपण नेहमीच बघतो की सत्याचा विजय आणि हिरण्यकश्यपाचा अंत झाला. हिरण्यकश्यपने शेवटी स्वतःच प्रल्हादाला ठार मारण्याचा निर्णय घेतला. पण त्या रात्री एक अद्भुत घटना घडली. भगवान विष्णू नरसिंह अवतारात आले, अर्धे सिंह आणि अर्धे मानव. त्यांनी हिरण्यकश्यपला उचलले, घराच्या उंबरट्यावर आणले. ना घरात ना बाहेर, ना दिवस ना रात्र, ना पृथ्वी ना आकाश, त्यांनी आपल्या तीक्ष्ण नखांनी त्याला ठार मारले. अशा प्रकारे सत्यभक्ती आणि सत्वगुणांचा विजय झाला. तेव्हापासून या घटनेच्या स्मरणार्थ होलिका दहन केला जातो. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा? होळीच्या दिवशी ही कथा नक्की ऐका. तर आता आपण बघूया की होळी सत्य आणि भक्तीचा विजय अशा प्रकारे झाला. तर होळीचा पहिला दिवस होलिका दहन आणि बुराईचा नाश करण्यासाठी, दुसरा दिवस धुलीवंदन, रंगांची होळी, श्रीकृष्ण राधेच्या प्रेमाचा उत्सव. हा सण आपल्याला शिकवतो की कितीही मोठे संकट आले तरी सत्य आणि भक्ती यांचा नेहमीच विजय होतो. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला तर नक्कीच लाईक करा. ही कथा दुसऱ्यांना ऐकवण्यासाठी शेअरही करा आणि स्वामी सेवाचरण विंदार्पण वस्तू म्हणजेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.